नमस्कार, मी स्वप्नील भालेराव, भगीरथी ड्रायक्लीन फॅक्टरीचा संचालक. दोन हजार एकवीसला आम्ही ड्रायक्लीन फॅक्टरी सुरू केली. माझं एम बी ए झालं, नऊ वर्ष जॉब केला. त्यानंतर हा स्टा बिझनेस स्टार्ट करण्याचा मला एक आयडिया आली. माझा मित्र मला त्याने आयडिया दिली आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये जरा अ, विचार केला आणि <clears throat> एक वर्ष मेहनत करून याच्या या बाबतीत सगळं नॉलेज घेऊन त्याच्यानंतर हा व्यवसाय काढला. आता हा बारा महिने चालणारा व्यवसाय, ठीक आहे. यामध्ये आता आम्ही इथं ड्रायक्लीन करतो. ड्रायक्लीन म्हणजे अ, कपडे धुणे, त्यावरती डाग काढणे, स्टार्च करणे, कडक कपडे करणे. त्यानंतर सग प्र सगळ्या प्रकारचे कपडे आम्ही इथं धुतो. साडी असेल, ब्लँकेट, पडदे, बेडशीट, टॉवेल, शर्ट, पॅन्ट, या सगळ्या गोष्टी म्हणजे हाऊसहोल्ड तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं मिळतील. आणि एक तर रिजनेबल रेट आहे आमचा, क्वालिटीचं काम पोहोचण्याचं काम करतो आम्ही. बघायला गेलं तर अ, आपल्या शहरातलं संपूर्ण म्हणजे <clears throat> तसं तर सगळ्यालाच माहीत आहे, जेमतेम आपल्या सगळ्या पुढाऱ्यांना, इथे नोकरी करणाऱ्या आणि यंग मुलांना सगळ्यांना आपण जोडण्याचं काम केलं या माध्यमातून. माझा छोटा भाऊ जो की माझा पार्टनर पण आहे, त्यांनी आणि मी दोघांनी मिळून आम्ही बिझनेस स्टार्ट केला. आम्ही दोघेही इंजिनियर आहोत. मग म्हणलं की या बिझनेसमध्ये आपण उतरूच, आपण करूच. नोकरी करण्यापेक्षा हा उद्योग आम्हाला करावासा वाटला आणि आज मी समाधानी आहे. आणि माझा मित्र धीरेंद्र ढेले यांनी मला ह्या अ, व्यवसायाची मला आयडिया दिली आणि याच्यावरती काम सुरू केलं मी. तर त्या बाबतीत सगळ्यांचा धन्यवाद मानतो.
अहमदपूर ड्रायक्लीन फॅक्टरीच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.